तेल न खाणे हे आपल्या आरोग्यासाठी एकदम उत्तम आहे. नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण बिना तेलाच्या चपात्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. अधिक वेळ न घेता आपण एकही थेंब तेल न वापरता चपात्या कशा बनवायच्या त्या पुढे व्हिडिओमध्ये पाहू. चपात्या बनवण्यासाठी कणकीमध्ये थोडंसं मीठ टाकून पीठ मळून घेतलेलं आहे आणि पीठ मळत असताना तेलाचा एक थेंबही वापरलेला नाही. पीठ मळून तयार आहे. आपण आता या पिठाच्या चपात्या बनवून घेऊ. चपात्या बनवण्यासाठी प्रथम कणकीचा उंडा बनवून घ्यावा. उंडा बनवण्यासाठी मळून घेतलेल्या कणकीपैकी छोटासा कणकीचा गोळा घ्यावा आणि चपाती लाटण्यासाठी त्याचा उंडा बनवून घ्यावा. मळून घेतलेल्या कणकीच्या गोळ्यापैकी छोटासा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने गोल असा उंडा बनवायचा. आपण चपात्या बनवण्यासाठी तेलाचा थेंबही वापरणार नाहीत, म्हणून उंडासुद्धा बिना तेलाचाच बनवून घ्यावा. पिठीसाठी पीठ लावून कणकेचा गोळा बनवून अशा पद्धतीने लाटून घ्यावा. छोटीशी अशी बारीक चपाती थोडी लाटून झाली की त्यावर थोडं घ पीठ टाकायचं आणि अशा पद्धतीने घडी करून घडीच्या चपात्या बनवून घ्यायच्या. आपण बिना तेलाच्या चपात्या करणार आहेत म्हणून तेलाचा थेंबसुद्धा न वापरता फक्त पिठाचाच वापर केलेला आहे. आता आपण चपाती अशा पद्धतीने लाटून घेऊ. चपाती एका बाजूने थोडी लाटून झाली की पीठ टाकायचे आणि दुसऱ्या बाजूने लाटून घ्यायची. चपाती लाटत असताना चपाती दोन्ही बाजूने लाटून घ्यायची, कारण दोन्ही बाजूने एकसारखी चपाती बनते. जर आपण एकाच बाजूने लाटली तर एका बाजूने जाड आणि एका बाजूने पातळ अशी चपाती बनते. म्हणून चपाती लाटत असताना दोन्ही बाजूने व्यवस्थित लाटून घ्यावी. आणि चपाती लाटत असताना पोळपाटाला चपाती चिटकू नये म्हणून मध्ये मध्ये थोडंसं पिठीसाठी घेतलेलं गव्हाचं पीठ त्या चपातीवर टाकावं आणि उलटून घेऊन चपाती लाटून घ्यावी. चपाती पूर्ण लाटून झालेली आहे. आता आपण ही चपाती भाजून घेऊ. चपाती लाटताना तर आपण तेलाचा वापर केलेलाच नाही, पण चपाती भाजतानाही आपण बिना तेलाचीच भाजणार आहोत, तेलाचा वापर करणार नाहीत.
जास्त तेल खाणे आरोग्याला हानिकारक आहे, म्हणून चपाती बिना तेलाची करावी आणि भाजीला पण तेलाचे प्रमाण कमीच वापरावे. तेल जर जास्त खाल्ले तर शरीरामध्ये चरबी वाढते आणि शरीराची जाडीही वाढते, म्हणून तेल कमी खाणे हेच आरोग्यदायी आहे. चपाती व्यवस्थित दोन्ही बाजूनी भाजून घ्यावी. जर तुम्हाला बिना तेलाच्या चपात्या कशा करायच्या याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.